नमस्कार आपल्या सरकारी युट्यूब चॅनल वर आपलं स्वागत आहे अंगणवाडी सेविका मदतनीस पेन्शन ग्रॅज्युएटी पाहूया काय आहे बातमी नवीन असेल तर लाईक आणि अंगणवाडी सेविका मदतनीस च्या पेन्शन ग्रॅज्युएटी लागू करा, करा। यासह अन्य मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बाल कर्मचारी युनिच्या वतीने तसेच गोंदिया येथे राज्यसभा खासदार प्रफुल पटेल यांच्या कार्यालयात त्यांचे कार्यालय कर्मचारी देवा शहारे यांना निवेदन देण्यात आले अंगणवाडी सेविका मदतनीस पेन्शन व ग्रॅज्युएट लागू करा टी एच आर बंद करा ताजे गरम आहार द्या उन्हाळ्यात एक महिन्यात लागू करा आदी मागण्या निवेदन समावेश आहे यावर दुष्यंत किसान यांनी केंद्र सरकार पुढे मागण्या ठेवण्यात येतील असे आश्वासन दिले निवेदन देताना राज्य उपाध्यक्ष होसलाल पुष्पा भागवत अनिल शिवनकर पंचशिला शहारे लता बरेकर मीनाक्षी राऊत यांच्यासह अंगणवाडी सेविका मदतनीस उपस्थित होत्या मुंबईत बँकेत सुरू केलेल्या विशेष कर्ज योजना अंगणवाडी बांधकाम संदर्भात मंत्रालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते, कर जा जा होते यावेळी मंत्री अदिती तटकर बोलल्या होते अण्णा पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ महाराष्ट्र राज्य इतर मार्गश्री वैयक्तिक गट कर्ज व्याज परतावा योजनेचा लाभ महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी करण्यासाठी आर्थिकरित्या सक्षम विशेष कर्ज धोरण राबविण्यात या कर्ज योजनेशी सांगड घालण्यासाठी महामंडळाने मुंबई बँकेशी करार करावा असे निर्देश महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी केले सध्या राज्यात परभणी जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे ओढे नदी नाले दुतडी भरून वाहत आहे परभणी जिल्ह्यात अनेक ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळे कुणीही पावसात कुठलेही चुकीचं धाडस करू नये सूचना पालन करा स्वतःला व कुटुंबाला सुरक्षित ठेवा धन्यवाद असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा